नमस्कार, आज बनवूया आवळा कॅन्डी. अगदी पचनक्रिया सुधारण्यासाठी व त्याचबरोबर केस गळती रोखण्यासाठी आवळ्याचा उपयोग केला जातो. आवळा चवीने तुरट असल्यामुळे तो असा खाल्ला जात नाही, त्यामुळे त्याचा एखादा पदार्थ बनवला तो खाल्लाही जातो व त्याचा अगदी योग्य परिणाम आपल्या शरीरावर सुद्धा होतो. तसे आवळ्याचे फायदे तर खूपच आहेत, पण त्यातल्या त्यात पचनशक्ती सुधारण्यासाठी किंवा आम्लपित्त कमी करण्यासाठी, त्याचबरोबर केस गळती कमी करण्यासाठी सुद्धा आवळ्याचं सेवन हे सर्वांनीच केलं पाहिजे. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी तेरा ते चौदा आवळे घेतलेत. ग्रामने मोजलं तर तीनशे ग्राम इतके आवळे आहेत. आवळे सात ते आठ मिनिटं चांगले वाफून घेतलेत. अगदी पाकळ्या मोकळ्या होईपर्यंत छान वाफून घ्यायचे बघा अशा प्रकारे. आणि गॅस बंद करून स्टीमर अगदी गार होईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे व थंड झाल्यावर अगदी झाकण उघडल्यानंतर बऱ्याचशा आवळ्यांचे पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे जवळनं तुम्हाला दाखवते. बऱ्याचशा आवळे असे मोकळे झालेले आहेत, आपल्याला सोलायला जास्त त्रास होणार नाही. अगदी त्याची वरची बी काढायची आहे व पूर्ण ज्या पाकळ्या आहेत त्या सर्व पाकळ्या घ्यायच्या आणि ह्या पाकळ्यांचंच आपल्याला आवळा कॅन्डी बनवायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सर्व पाकळ्या काढून घ्यायच्या व अगदी ऑफ ऑन मोडवर चांगल्या बारीक वाटून घ्यायच्या. आवळ्याला बारीकशा दशा असतात त्यासुद्धा छान वाटल्या जातात. आता हा वाटून झालेला आवळा पूर्ण एका वाटीमध्ये काढून घेऊया. सर्व अशा प्रकारे काढून झाला की तो मोजून घ्यायचा आहे. पूर्ण एक वाटी इतका आवळा बारीक करून झालेला आहे. आता आपल्याला साखर किती घालायची याचा अंदाज येईल. साखर आपल्याला एक वाटीला एक वाटी साखर घालायची आहे. मी मूठभर साखर कमी घातली, थोडं गोड कमी करायचं होतं म्हणून साखर कमी घातली, पण साखर थोडी जास्त घातली की बऱ्यापैकी छान गोड लागतात. साखर घातल्यावर लगेचच आवळा पेस्ट घालायची आहे. साखर वितळेपर्यंत तुम्हाला हे सांगते, हे बघा मी हे प्रोडक्ट ऑनलाईन घेतलं. आता त्याचं आपण ओपनिंग करूया. सिलिकॉन सिरीज ऑफ प्रोडक्ट ह्या प्रोडक्टचे नाव आहे. ह्यामध्ये तीन ते चार कलर अवेलेबल आहेत. रिझनेबल प्राईसमध्ये असल्यामुळे अगदी कोणीही ऑनलाईन ऑर्डर करू शकतो. अगदी स्पॅच्युला नव्हता म्हणून स्पॅच्युला मी आता घेतला. प्रोडक्ट चॅनलच्या स्क्रीनवर शो करते. प्रोडक्टचे रिव्ह्यू बघून ऑर्डर करा. साखर आता वितळेल, सर्व मिक्स करून घ्यायचं व साखर छान मिक्स होईपर्यंत आपल्याला एकत्र हलवायचं आहे. आता साखर वितळेलच, एकसारखं एक ते दोन मिनिटं हलवून घ्यायचं आहे. अगदी मध्ये मध्ये पाणी सुटतं, साखर वितळली का पाणी सुटतं व तेच साखर पूर्ण कोरडी झाल्यानंतर आवळा चांगला शिजल्यावर पूर्ण अशा प्रकारे घट्ट होतं. अगदी घट्ट झालेलं बॅटर जर स्पॅच्युलाला चिटकायला लागलं किंवा पॅनला चिटकत नसेल तर समजून घ्यायचं हे बॅटर अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. हे बघा, बिलकुलही पॅनला चिटकत नाही, म्हणजे हे बॅटर आपलं छान शिजलेलं आहे. व आता गॅस बंद करून एका भांड्याला मी तेल ग्रीस करून घेते, तेल लावून घेते. सर्व बॅटर ह्या कंटेनरमध्ये घेऊन अगदी चपटं व्यवस्थित स्मूथ करून घ्यायचं. चांगल्या वड्या पडण्यासाठी अर्धा ते एक तास सेट होऊ द्यायचं. सेट झाल्यानंतर हे बघा किती छान वड्या अगदी कट करता येतात. बॅटर व्यवस्थित शिजल्यामुळं अगदी चाकूला सुद्धा चिटकत नाही, इतकं सुंदर आपल्याला कट करता येईल. कट करण्यासाठी काहीसं प्रेशर द्यावं लागत नाही किंवा जास्त असं बॅटर चाकूला सुद्धा चिटकत नाही. व्यवस्थित सेट झाल्यामुळे हे बघा किती छान वड्या निघतात सुद्धा. जवळनं सुद्धा दाखवते. हे बघा अशा प्रकारे सुंदर वडी झाली आहे. आता ही वडी चिकट आहे थोडी, चिकटपणा नाहीसा होण्यासाठी अगदी तिला आपण पावडर शुगर लावणार आहोत. पण ही वडी बनवताना बिलकुल सुद्धा तेल लावायचं नाही. तेल लावलं तर उग्रटपणा वास येतो व ते लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. आपल्याला ही महिना दीड महिना टिकवायची असते म्हणून तेल लावायचं नाही, म्हणजे तयार झालेला कॅन्डीचा उग्रट वास येणार नाही. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटी पण महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत. मस्त एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचं. मिक्स होईपर्यंत एकसारखं हे हलवायचं आहे. ही बघा किती सुंदर आवळा कॅन्डी दिसते आणि दिसते तशीच तिचे उपयोगही खूप आहेत. तयार झालेली आवळा कॅन्डी काचेच्या बरणीतच भरून ठेवायची, म्हणजेच ती दोन महिने काय चार महिने पण आरामशीर टिकते. चला तर.